मित्रांनो, आपण आज चोपडी येथे आलेलो आहोत आणि या बागेला जवळजवळ 5.5 महिने झालेत आणि महत्त्वाचं म्हणजे डाळिंब हे 8व्या महिन्यामध्ये भार धरलेला होता. तर त्याला भरपूर प्रमाणात आपण म्हणजे सेटिंग केलं होतं, पण आपण थिनिंगमध्ये बऱ्यापैकी डाळिंब काढले आणि आता बघू शकता तरीसुद्धा आता पेपर काढल्यामुळं एक 4 ते 5 दिवसामध्ये याला कलर तर येणारच आहे. प्लस आता बघू शकता की साईज कशा प्रकारचे आहे. एकतर महत्त्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त 8व्या महिन्यामध्ये भार धरला होता शेतकऱ्यांच्या इच्छेपुरते आणि आज या झाडावरती कमीत कमी एक 6-7 ते 10 किलोच्या आसपास ॲव्हरेज आपण ठेवलं होतं. बाग आता हार्वेस्टिंग आले. धरायचा उद्देश एक होता की झाडाला ऑर्गॅनिक डोस टाकल्यामुळं झाडं तरली. आतापर्यंत कुठलीही डिप्रेशनच्या झाडावर कधी दाखवाय नाही झाडाने. महत्त्वाचं म्हणजे कसं झालं की साईज आणि क्वालिटी आहे अशी मेंटेन कडेपर्यंत राहिली. आता या बागेला आपण वेटझोन चालू केलं होतं. वेटझोननंतर आपण वरून साईजलॉनचा स्प्रे दिला आहे. कशासाठी तर बाबा साईज चांगली येण्यासाठी. प्लस आता खालून जे वेटझोन सोडल्यानंतर पुन्हा अपटेकसाठी आपण नोवाग्रो देतो आहे आणि हार्वेस्टिंगच्या अगोदर कंप्लीट 4 दिवस आपण अलर्ट बायोटेकचं लिक्विड सिलिकॉन 100 झाडाला 1 लिटर प्रमाण खालून देतो आहे, ते फक्त वजनासाठी. तर असं हे शेड्यूल इथनं पुढचं आहे. ज्या टायमाला आपण हे काढणार आहे पेपर, त्या टायमाच्या नंतरचं स्प्रे. धन्यवाद.